नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी चमचमीत असं वांग्याचं भरीत दाखवणार आहे. ते सुद्धा वाटपाचा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण हे वांग्याचं भरीत बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतं हे वांग्याचं भरीत. तर आता आपलं वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते बघूयात. त्यासाठी इथे मी वांगी घेतलेली आहेत. आता भरीत करायचं म्हटलं तर आपल्याला छोटी छोटी वांगी घ्यायची भरीत बनवण्यासाठी. खूप छान भरीत लागतं त्याचं. त्यानंतर वरून आपल्याला वांग्याचं आपलं देठ जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि बाजूला जे एक्स्ट्राचे काटे असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व वांगी आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला वांग्याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. पूर्णपणे कट नाही करायचा, थोडं तसंच ठेवायचं आणि अशा पद्धतीने 4 भाग वांग्याचे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी लागणारा मसाला करूयात. तर इथे शेंगदाणे जे आहेत ते मी भाजून घेतलेत. त्यानंतर लसूणच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता मिक्सरला त्याचा छान असं कूट तयार करून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो एकदम बारीक कापून घ्यायचा आहे भरितासाठी. खूप छान असं आपलं हे भरीत तयार होतं. तर इथे मी कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचा एक कांदा पूर्ण घेतला आहे बारीक कापून. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊयात, हळद घालून घेऊयात. त्यानंतर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. त्याच्यानंतर धना पावडर घालून घेतलेली आहे. थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित थोडंसं मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला 1 चमचा इतकं तेल घालून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर नाही करायचा आहे, त्याआधी आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल घालून व्यवस्थित असं आपलं जे सारण आहे आपल्या भरिताचं ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपलं भरिताचं जे सारण आहे ते तयार करून घेतलेलं आहे. हे तुम्ही नुसतं भाकरीसोबतसुद्धा खाऊन बघा, चपातीसोबत खूप छान लागतं. म्हणजे कधी भाजी वगैरे नसेल अशा वेळी अशा पद्धतीने हे सारण करून खाऊन बघा, कांदा वगैरे घालून मस्त लागतं एकदम. तर आता आपल्याला थोडं थोडं सारण जे आहे आपलं ते वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपली जे सर्व वांगी आहेत ती भरून घ्यायची आहेत. मस्तपैकी झटपट असं आपलं हे भरीत तयार होतं. म्हणजे वाटप वगैरे काहीही काढायची झंझट नाही आणि चविष्टसुद्धा बनतं भरपूर. तर इथे या पद्धतीने आपली जी सगळी वांगी आहेत ते मी भरून घेतलेली आहेत. आणि आता आपल्याला आपलं जे भरीत करायचं आहे ना त्याच्यासाठी वेगळं असं कांदा कापा वगैरे ते सगळं काही करायची गरज नाही आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण हे आपलं वांग्याचं भरीत करणार आहोत. तर इथे भरीत सर्व वांगी भरून घेतलेली आहेत आणि एवढं आपलं सारण उरलेलं आहे. त्यानंतर इथे मी कुकर ठेवलेला आहे तापत. तर आपण कुकरमध्ये एका शिटीवरती करून घेणार आहोत आपलं वांग्याचं भरीत. तेल घालून घेतलं आहे कुकरमध्ये. तेल घातल्यानंतर आपल्याला कोणतेही मसाले काहीही घालायची गरज नाही. आपली जी वांगी आहेत ती आपल्याला घालून घ्यायची आहेत आणि ती घालून घेतल्यानंतर आपल्याला त्यांना तेलावरती 1 मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी टेस्ट येते आपल्या वांग्याला. तर आता आपल्याला त्यांना चांगलं चमच्याने 1 मिनटासाठी परतून घेऊयात, थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्या वांग्यांचा. तर इथे मस्त असं परतायचं आहे, म्हणून तेल मी जरा थोडंसं जास्त घातलेलं आहे. त्याने छान असं चमचमीत असं आपलं भरीत तयार होतं. तर आता इथे परतून घेतल्यानंतर आपला जो मसाला आहे उरलेला तो मसाला घालायचा आहे. दुसरा कोणताही मसाला आपल्याला याच्यामध्ये घालायचा नाही. तेवढ्याच मसाल्यामध्ये आपण हे वांग्याचं भरीत आपलं तयार करणार आहोत. तर आता इथे परतून घेतलं आहे. तर आता आपला मसाला घालून घेऊयात. आणि इथे पाण्याचासुद्धा वापर आपल्याला जास्त नाही करायचा आहे. जे आपल्या ताटाला एक्स्ट्राचं लागलेला आहे मसाला तेवढाच मसाला आपल्याला तो धुवून घ्यायचा आहे. आणि कारण आपण हे वाफेवरच जास्त करणार आहोत त्यामुळे जास्त पाणी नाही, एकदम थोडं पाणी घातलेलं आहे. आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. मीठ वगैरे काही घालायचं नाही कारण आपण आधीच मीठ घातलेलं आहे. तर आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून एक शिटी काढून घेऊयात मीडियम गॅसवरती. मस्त असं भरीत आपलं आता तयार होईल. तर इथे 1 मिनटं झाले, एक शिटी झालेली आहे. तर इथे बघा आपलं भरीत छान असं तयार झालेलं आहे. बघूनच कळतंय वांगीसुद्धा आपली मस्त अशी चांगली मऊसूद झालेली आहेत. तर आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात आपलं जे वांग्याचं भरीत आहे. तर इथे बघा प्लेटमध्ये मी आपलं भरीत काढून घेतलेलं आहे. खूप भारी लागतं हे आपलं वांग्याचं भरीत. तुम्ही बनवून बघा, भाकरीसोबत, चपातीसोबत, नुसत्या भातासोबत तुम्हीसुद्धा आवडीने खाल. म्हणजे वरणाची वगैरे कशाचीही गरज लागत नाही. म्हणजे वाटपाचा वापर न करता भरीत तर सर्वांनाच आवडतं, पण वाटप काढायचं असतं म्हणून कधी कधी कंटाळा येतो. तर इथे वाटपाचा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मस्तपैकी असं आपलं भरीत तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. कधी कंटाळा आला असेल तेच तेच भाजी खाऊन किंवा जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर अशा वेळी पटकन हे वांग्याचं भरीत बनवून बघा. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.